नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी समर्थ महाराजांना नवस कसा बोलावा, नवस करण्याची योग्य पद्धत कोणती, कोणत्या गोष्टीचे भान अवश्य ठेवावे. व्हिडिओ नक्की पूर्ण घ्या, पूर्ण पूर्ण बघा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या स्वामी महाराजांचा आश्वासक मंत्राचा अनेकांना अनुभव आल्याचे म्हटले जाते. अनेक भाविक तसा अनुभव बोलून सुद्धा दाखवतात. समस्या अडचणी असल्या प्रयत्न करूनही त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग नसेल तर स्वामींना मनापासून हाक मारली की दिलासा मिळतो, अशी अनेक स्वामी सेवेकऱ्यांची श्रद्धा आहे. दत्तात्रयांचे अवतार मानले गेलेले श्री स्वामी अनेक मार्गांनी भक्तांच्या हाकेला महाराज नक्की धावून येतात. स्वामी अद्भुत आहेत. स्वामी स्वयंभू आहेत. स्वामी स्वयंसिद्ध आहेत. ते अव्यक्त आहेत. ते भक्तांसाठी नाम व रूप घेतात. स्वामी ओंकारातील पहिला स्वर अकार म्हणजे शेषशायी विष्णू भगवान आहेत. स्वामी अवलोपम म्हणजे उपमा न देता येण्यासारखी अथांग सामर्थ्य व ज्ञानरूप आहेत. स्वामी अतर्क्य व अनुत्तम आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामीच सर्व जीवातील प्राण व तेज आहेत. स्वामी नित्य जागृत आहेत. स्वामी अतींद्रिय समर्थगामी म्हणजे स्मरण करताच हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारे साक्षात ईश्वर आहेत. अशी श्री स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला जर नवस करायचा असेल तर स्वामी समर्थ महाराजांना नवस कसा करावा हे आज आपण बघणार आहोत. आपले कल्याण व्हावे, सुख लाभावे यासाठी, कुटुंब मुलाची प्रगती व्हावी यासाठी म्हणून माणूस आयुष्यभर झटत असतो. प्रयत्न करूनही, मेहनत करूनही त्याची कुठली एखादी गोष्ट पूर्णच होत नाही. कितीतरी प्रयत्न करतात पण काही ते पूर्ण होत नाही. प्रयत्नांची पराकाष्ठा केली तरीही अडीअडचणी काही थांबत नाही. प्रयत्न निष्फळ ठरून पदरी काहीच पडत नाही. तेव्हा आराध्य देवतेला आपण साकडे घालतो. देवाकडे मनापासून मागणे मागितले तरी जाते. अनेकदा नवसही बोलले जातात. स्वामी समर्थ महाराजांना मनातील इच्छा लगेच पूर्ण करतात अशी अनेक भक्तांची श्रद्धा आहे. भक्तांच्या हाकेला धावून जातात, अडचणीतून सोडवतात अशी अनेकांची श्रद्धा मनापासून आहे. अनेक स्वामी सेवेकरांना असे अनुभवसुद्धा आलेले आहेत. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांना नवस कसा करावा हे मी आज नवस केला असेल तर तो कसा करावा, त्याचे नियम काय आहेत हे आज आपण बघणार आहोत.
स्वामींना साधेपणा प्रिय आहे. अगदी घरच्या घरी का होईना आपण स्वामींना नवस बोलू शकतो. यासाठी मोठी पूजा, होम, हवन करण्याची काहीही गरज नाही. असे म्हटले जाते, एक तर सकाळी आंघोळ करून नित्यकर्मे करत शुचिर्भूत होऊन किंवा दिवसभरातील आपले जे काही कामं असतील ते निस्तारून स्वच्छ हातपाय धुवावेत आणि घरात स्वामींसमोर येऊन बसावे. घरातील स्वामींच्या मूर्तीला, तसबीरीला दिवा लावावा, अगरबत्ती लावावी, स्वामींची मनापासून प्रार्थना करावी. स्वामींसमोर हात जोडून तुमचे जे काही मागणे आहे, जे काही संकट आहे, जे समस्या आहे, जे काही तुमची अडचण आहे, जो काही त्रास आहे, जो तुमची काही अडचण असेल, तुमच्या ज्या मनामध्ये जे प्रश्न आहेत ते स्वामींपुढे तुम्ही मांडा, स्वामींना साकडे घाला आणि नवस बोलायचा आहे तो बोलून घ्यावा. स्वामींच्या मठात जाऊन नवस बोलू शकता किंवा घरीसुद्धा नवस बोलू शकता. एक नारळ घ्यावे, ते नारळ आपल्या हातात घ्यावे आणि स्वामींसमोर ठेवावे आणि स्वामींच्या चरणी ठेवून स्वामींच्या चरणावर साखर आणि नारळ, खडीसाखर आणि नारळ स्वामींच्या चरणी ठेवावी आणि तुमची जी काही इच्छा असेल ना ती तुम्ही महाराजांना सांगावी. तुम्ही काय सेवा करणार आहात याचा सुद्धा उल्लेख करा. स्वामींना धन, दौलत, पैसा, अडका काहीही प्रिय नाही. स्वामींना फक्त सेवा प्रिय आहे. तुम्ही कोणती सेवा करणार आहात याचा उल्लेख करा. तो नवस पूर्ण झाल्यावर नारळ नदी किंवा वाहत्या पाण्यामध्ये किंवा स्वामींच्या मठामध्ये तुम्ही देऊ शकता. स्वामी समर्थांना महाराजांना हा नवस आहे की तो शक्य जितकं होईल तितकं लवकर पूर्ण व्हावा. स्वामींसमोर नतमस्तक व्हा. तसेच जे शक्य आहे ते यथाशक्ती करण्याचा पूर्ण प्रयत्न करा आणि स्वामींना असं आश्वासन द्या की स्वामीकडे मागितलेली गोष्ट पूर्ण झाली तर नवस फेडण्यासाठी शक्य होईल तितकं अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे काय की एकदा स्वामींना नवस बोलला आणि तो पूर्ण झाला तर जे काही वचन दिले ते पूर्ण करायला अजिबात विसरू नका. स्वामींना केलेला नवस फेडण्याचा विलंब करू नका, अन्यथा अनेक अडचणींना सामोरे तुम्हाला जावं लागेल. स्वामी दयाळू असले तरी ही गोष्ट चुकवू नका की नवस पूर्ण झाल्यावर पूर्ण श्रद्धेने शब्द पाळणे खूप आवश्यक आहे. केवळ औपचारिकता म्हणून नवस बोलणे योग्य नाही. आपल्या अंतर्मनातून भक्ती आणि श्रद्धा असणे खूप महत्त्वाचे आहे आणि ते आवश्यक आहे. स्वामींना सर्वात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे सेवा. स्वामी सेवा सुरू ठेवा, नामस्मरण कायम ठेवा. स्वामी चरित्र सारामृत, गुरुलीलामृत, गुरुचरित्र, स्वामींचा तारक मंत्र यांचे पठण करावे. नवस पूर्ण होण्यासाठी किती वेळ लागू शकतो हे माहीत नाही, पण हे अनेक घटकावर अवलंबून आहे. असे म्हटले जाते, तुम्ही काय नवस बोलला आहे, किती निष्ठेने आणि श्रद्धेने नवस बोलला आहे आणि स्वामींवरती किती विश्वास ठेवला आहे, हे स्वतःच्या कर्मातून स्वामी बघत असतात. स्वामींना प्रसन्न करण्यासाठी असं वाटू नये की स्वतःच्या स्वकर्मातून स्वामींना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करताय का? इतर लोकांना तुम्ही मदत करता का? सदाचारी आहात का? काही वेळा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी नियतीची पण योग्य वेळ येणे आवश्यक आहे. केवळ नवस बोलून भागणार नाही. प्रयत्नार्थी परमेश्वर असतो. तुमच्या प्रयत्नांना, कृतींना स्वामीबळ आणि गुरुकृपेची साथ लाभू शकेल. स्वामींवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही गमावू नका. स्वामींवर विश्वास आणि सतत नामस्मरण करत राहा. इच्छा लवकर पूर्ण न झाली तरी निराश होऊ नका. स्वामी इच्छा नक्की पूर्ण करतील असा विश्वास ठेवा. आणि आपल्यासाठी काय योग्य आहे, काय योग्य नाही हे स्वामीच ठरवतील. म्हणून तुम्ही निस्वार्थपणे स्वामी समर्थ महाराजांची निस्वार्थपणे सेवा भक्ती करा. स्वामी नक्की तुमची इच्छा पूर्ण करतील. भले थोडा वेळ लागेल, पण तुमची ही इच्छा नक्की पूर्ण करतील. म्हणून स्वामी सेवा करा, स्वामी नामस्मरण करा आणि स्वामींचे सेवेकरी व्हा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हे तिसरी बाजू अर्ध्याने तोडला, त्याने जास्तच टाईट केला.
श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, स्वामींना नवस कसा बोलण्याचा जर तुमचे काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करून नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.